झाडावरून खाली पडल्यावर हातपाय मुरगळणे अथवा छोटी दुखापत झाली तर फारसं घाबरण्याचं कारण नसतं. मात्र हीच दुखापत गंभीर स्वरूपाची झाल्यावर सर्वसामान्यांच्या पायाखालची वाळू सरकते. असाच एक मुलगा झाडावरून खाली कोसळून त्याच्या उजव्या हाताचं मनगट आणि कोपऱ्याची हाड तुटून बाहेर दिसत होती. गंभीर दुखापत झालेल्या मुलाच्या हाताची सिव्हिल रुग्णालयामध्ये यशस्वीरित्या शस्त्रक्रिया झाल्याने मुलाच्या चेहऱ्यावर हास्य उमटलंय. ठाण्यात राहणाऱ्या अंकुर वयवर्ष तेरा, नाव बदललं आहे. चार दिवसांपूर्वी आंब्याच्या झाडावर तो चढला होता. झाडाचा अंदाज न आल्याने त्याचा तोल जाऊन तो खाली पडला. शरीराचा सर्व भार त्याच्या हातावर आल्याने उजव्या हाताला त्याला गंभीर इजा होऊन मनगट आणि कोपऱ्याकडील हाड त्याचं मोडलं. मोठ्या वेदना अंकुरला झाल्या. त्याच्या कुटुंबाची परिस्थिती बेताची असल्याने मोठ्या रुग्णालयात उपचारासाठी घेऊन जाणं त्याच्या खिशाला परवडणारं नव्हतं. ठाणे सिव्हिल रुग्णालयामध्ये उपचार चांगले होत असल्याने अंकुरच्या कुटुंबाला सांगण्यात आलं. त्यानुसार सोमवारी रुग्णालयामध्ये त्याला दाखल करण्यात आलं. त्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या शस्त्रक्रिया करण्यात आली असल्याची माहिती वरिष्ठ अस्थिव्यंग तज्ज्ञ डॉक्टर विलास साळवे यांनी दिली आहे. त्याच्या हाताला जबर मार लागून हाताची दोनही हाडं एक्सरेमध्ये तुटलेली दिसत होती. त्यामुळे जोखमीची शस्त्रक्रिया करण्याचं मोठं आव्हान रुग्णालयासमोर होतं. अंकुर लहान असल्याने त्याच्या हाताला होणाऱ्या वेदनाही सांभाळायच्या होत्या. मात्र रुग्णालयाच्या वैद्यकीय पथकाने शर्थीचे प्रयत्न केले आणि शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. दरम्यान या शस्त्रक्रिया झाल्यावरती अंकुरच्या कुटुंबाने रुग्णालयाचे आभार मानले. शस्त्रक्रिया करत्यावेळी अपघात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदेश रंगारी, वरिष्ठ अस्थिव्यंग तज्ज्ञ डॉक्टर विलास साळवे, तसंच डॉक्टर अजित भूसागरे, भूलतज्ज्ञ डॉक्टर रुपाली यादव, मिलिंद दोडे मामा, सिस्टर गायकर, भक्ती ठाकरे मामा, मदन मामा यांनी अथक परिश्रम घेतलाय. अंकुरच्या हाताची साधारण दोन तास शस्त्रक्रिया करण्यात आली. या शस्त्रक्रियेसाठी खासगी रुग्णालयात मोठा खर्च आला असता, परंतु सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचारी वर्ग रुग्णांसाठी नेहमीच देवदूत होऊन काम करत असतो. शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयामध्ये अत्याधुनिक उपकरणं ठेवण्यात आली होती. खासगी रुग्णालयात होणाऱ्या जोखमीच्या शस्त्रक्रिया ह्या सर्व सिव्हिल रुग्णालयामध्येच केल्या जातात.
कॉम्प्लिकेटेड फ्रॅक्चर झाला होता हाताला. तेरा वर्षाचा मुलगा आहे, राईट हँड आहे आणि त्याचं सर्जरी करणं म्हणजे दोन बोन दोन साईडला, हाताच्या रिस्ट साईडला आणि एल्बो साईडला दोघांना जे बोन बाहेर आले होते, डिफिकल्ट होतं. फ्युचरच्या दृष्टीने त्याच्या पुढे त्याला शाळा कॉलेज शिकताना, रायटिंग करताना राईट हँड असल्यामुळे एक डिफिकल्ट सर्जरी होती. परंतु आम्ही याच्यावर डिस्कशन केलं, आमचे डॉक्टर साळवेंनी सगळ्यांशी सह संमती घेऊन एक कसं प्रकारे ऑपरेशन करून अतिशय कॉम्प्लेक्स ही सर्जरी अगदी मस्तपैकी केली आणि त्याच्या हाताचं रिकवर केलं आहे. खरोखर जे गोरगरिबांसाठी आहे, प्रायव्हेटला हे जर गेलं असतं तर प्रचंड खर्च आला असता आणि त्याचे काय कॉम्प्लिकेशन पुढे याला डिफॉर्मिटीज येणं वगैरे खूप कॉमन असतात आणि तेरा वर्षात असल्यामुळे, यंग असल्यामुळे काळजी घेणं खूप गरजेचं होतं, त्याचं भविष्य त्याच्यावर डिपेंड होतं. तर अतिशय सुंदर प्रकारे सर्जरी केली, बा टोटली रिकवर झालेलं आहे आता आणि आता आम्ही त्याला पुढील उपचार चालू आहे. एकदा सगळं वूंड वगैरे प्रॉपरली हील झाली, सगळं डिस्चार्ज करू. पण खरोखर आमच्या सिव्हिल टीमचं, पर्टिक्युलर डॉक्टर साळवे सरांचं, अनॅस्थेसिस डॉक्टरचं, तेरा वर्षाच्या मुलाचं त्यांनी अनॅस्थेसिया दिला, त्यांना खरोखर धन्यवाद देतो. आणि यामुळेच खरोखर आपण गोरगरीब लोकांची सेवा करू शकतोय आणि आमची टीम सिव्हिलची जी आहे ती अतिशय अहोरात्र मेहनत करून या सगळ्या गोष्टी करतात. मी खरोखर प्राऊड फील करतो आणि खरंच सगळ्या टीमला धन्यवादही देतो. आणि एक आहे की जे गोरगरीब आहेत, ज्यांना काही आधार नाही, ते आमच्या सिव्हिलला येतात. मी जास्तीत जास्त लोकांना त्या दृष्टीने सांगेल की आमच्या परीने होईल तेवढ्या गोष्टी आपण जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करतो. आमच्या आवाक्याबाहेरच्या काही काही गोष्टी आम्ही इकडे करतो. तर खरोखर मी सगळ्यांना धन्यवाद देतो आमच्या टीमला. आणि असंच काम करत राहू, असंच गोरगरिबाची सेवा करत राहू ही अपेक्षा सगळ्यांकडनं करतो. धन्यवाद.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.